तर नमस्कार, PRAJA TIMESमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील आजची टोमॅटोची परिस्थिती, आजचे टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटोचे बाजारभाव समजतील. तर आज वार गुरुवार, दिनांक 4 डिसेंबर 2025. तर नेहमीप्रमाणे आजही मार्केटमध्ये ग्रेडिंग केलेला माल म्हणजे प्रतवारी केलेला माल, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असा प्रतवारी केलेला माल आज मार्केटमध्ये पाहायला मिळाला. तर आज क्वालिटीनुसार 1 नंबर टोमॅटोला 500 ते 600 इतका बाजारभाव मिळाला. तर 2 नंबर माल म्हणजेच मीडियम माल हा क्वालिटीनुसार 300 ते 400 इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर 3 नंबर क्वालिटीचा माल म्हणजेच गोल्टी माल हा 100 रुपयापासून तर 250 रुपये इतक्या बाजारभावाने विकला गेला. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ग्रेडिंग केलेला माल म्हणजेच चोख माल आज पाहायला मिळाला. आज आर्यमान, साऊ यासारखी व्हरायटी आज मार्केटमध्ये पाहायला मिळाला. त्याचबरोबर शेतकरी व व्यापारी बंधूंशी चर्चा केली असता आता हा बाजारभाव पुढील काही दिवस चांगल्या प्रकारे टिकून राहील अशा पद्धतीने सांगण्यात येत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे हिवाळ्यामुळे उत्पादनात घट झाली, त्यामुळे बाजारभाव टिकून राहतील असे सांगण्यात येत आहे.